उमेदवारीची जाहीर केलं आहे. त्याचबरोबर थोडं आमच्याकडून म्हणण्यापेक्षा थोडंसं उशीर झाला, आता आम्हाला चांगली अजून भक्कमपणाने अजून काही सीटा आम्हाला देता आल्या असत्या. कारण आम्ही दुसऱ्या एका पक्षावर युती केल्यामुळे 18पैकी आपण 3 सीटा आपण आमची सहकारी, आमचे युतीचे धर्म आणि आमचे 3 सीटा आपण जाहीर डिक्लेअर केले आणि सर्व ताकदीनिशी आपण एकत्र आपण निवडणुकीला समोर जायचं आहे. ही निवडणूक कुठल्याही पक्षापेक्षा शाश्वत विकास ज्या चंदगडकरांनी आजपर्यंत अपेक्षित आहे तो शाश्वत विकासच्या माध्यमातून आपण ही एकत्र आघाडी करून आपण निवडणुकीला सामोरे जातोय आणि भविष्यात हीच आघाडी पुढे झेडपीला असेल, पंचायत राजला असेल आणि प्रत्येक निवडणुकीला आम्ही सोबत राहून सर्व शिवसैनिक बांधव आणि आमचे सर्व भाजपचे सर्व सहकारी कार्यकर्ते आणि आमचा भरमोन्ना गट सक्षमपणे आपण एकत्र राहून ह्या निवडणुकीला आम्ही सामोरं जातोय आणि विजय आमचाच आहे. पत्रकार बांधव आहे, ज्याला मी सांगितलं कुठेतरी आपण सोबत एकत्र काम करू आणि उद्या सकाळी मी आमदार माझ्यासोबत राहशील आणि आपण चांगल्या पक्षाचं काम करू. त्यांनी एका क्षणामध्ये होकार दिला आणि त्यांनी जाहीर माघारी घेतली. दुसरा उमेदवार आमचा धीरज कोशितकर, त्याला सांगितलं, त्यांनी पण संशोधन माघारी घेतली आणि आपण सोबत काम करायचं त्यांनी शब्द दिला आणि आम्ही सगळ्या राजीखुशीने. तिसरा उमेदवार म्हणजे आपण हे देतो, स्वीकृत आपण एक उमेदवार जाहीर करतो. मग त्यांनी शिवसेना जिल्हाध्यक्ष स्थानिक लेवलला कोण काय सांगते तो आपण उमेदवार जाहीर करतो.